हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं SAPTRANGI PAYWATच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघून तुम्हाला समजलं असेल की आजची रेसिपी काय आहे. तर मी मस्तपैकी बांगडे धुवून घेतले, त्यावरती हळद, तिखट, मीठ, थोडासा गरम मसाला लावून मीठ टाकून चांगल्या प्रकारे त्या मच्छीला मी मॅरिनेट करून घेतलं आहे. आणि आता आपण मच्छी फ्राय करण्याची जे काय आहे सामग्री ती बघूया. जसं की मी आता टाकलं आहे तांदळाचं पीठ टाकलं आहे, थोडं बेसन, थोडा रवा टाकला आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट आणि स्वादानुसार मीठ टाकत आहे. हे एकत्र करून त्याच्यामध्ये एक एक करून मच्छी चांगली मच्छी डीप करून घ्यायची. त्याच्यामध्ये तो मसाला सगळीकडून लागला पाहिजे. हे बघा, आणि एक एक करून मस्त तुम्ही अशी मस्त अशी तव्यावरती सोडा आणि मंद आचेवरती ती एका साईडला पूर्ण प्रकारे फ्राय होऊ द्या. हे बघा, तवा चांगला तापला आहे. मी कसा भिडाचा तवा घेतलाय, म्हणजे त्यामध्ये मच्छी चांगल्या प्रकारे म्हणजे करपतही नाही आणि छान अशी शिजते मच्छी. आता मी याच्यावरती झाकण मारून ठेवणार आहे. जर कोणाला अशी कुरकुरीत मच्छी खायची असेल तर त्यांनी झाकण नाही मारलं तरी चालेल, पण यांना लवकर शिजण्यासाठी मी त्याच्यावरती झाकण मारलं होतं. हे बघा, आता एक साईड शिजून झालेली आहे. तर आता मी ती कुरकुरीत करण्यासाठी दुसरी साईड पलटते आहे. आता ही मच्छी तुमची 5 मिनिटात रेडी होऊन जाईल. हे बघा, तर किती सुंदर अशी मच्छी दिसतीये. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेट होईल एका छानशा व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.